नेक्स्ट. Pashya Pashya, अरे काय लिहिले कोण या?
च्या गावात केवढ्या वायरी.
ए बिडी बुक्या बिडी बुक्या आला का तू इथं?
हाय साला, ये बेडी नहीं बेडी, audition का टिकट है, टिकट है.
अमिताभ बच्चन? नाही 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 जमला.
मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा.
सुनील शेट्टी? शेट्टी पण नाही जमला. साहेब जरा ते गॉगल काढता का डोळ्यावरचा? उपकार होतील लय.
हा काढतो काढतो. घातली का?
हो सर, ट्यूब फोडली आणि.
आले आले ट्यूब फोडले का रे?
चले शंभर रुपये काढ.
शंभर रुपये कसले? ट्यूब तर सत्तर रुपयाला आहे.
चले दे रे.
सो मिस्टर Pashya, आपण वाईन्स चालू करतोय.
हां, आपण तुमचा रेग्युलर कस्टमर. पण मी ते काय म्हणतो, ते तुम्ही audition कशासाठी ठेवलं? इंटरव्ह्यू ठेवायचा ना.
अरे कसला इंटरव्ह्यू, काय बोलतोस बाबा?
ते वाईन शॉप चालू करताय ना तुम्ही?
अरे रा
हो सर.
अरे राजा, यूट्यूबला असतात त्या व्हिडिओ बोलतोय मी.
हां हां
अपेक्षा करतो की आपल्याला डायलॉग माहीतच असतील.
हां माहिती ना.
ॲक्शन.
ते लाईट्स कॅमेरा ॲक्शन म्हणा की लय भारी वाटतं, एकदम जोश येतो जोश.
आता मला शिकवणार का तू? ये ये बस इथे, बस खुर्चीवर बस. ॲक्शन.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो महेश बाबू.
आता महेश बाबू कोण?
महेश बाबू नाही माहिती? साऊथचा सुपरस्टार आहे. आता निळू फुले.
अरे या डायलॉग कोणी दिला रे तुला? राकेश इसको डायलॉग नहीं दिया क्या?
ते सगळ्यांना सेमच असतो ना डायलॉग.
ए राकेश, तेरे से बात कर रहा हूँ.
सर वो लेट आया था.
किती वाजता आलास? काय वेळ दिली तुला?
ते एक ते चार वेळ होती तुमची. एक ते चार पुणेकरांची झोपायची वेळ असते, तुम्हाला कळत नाही?
काय सांगता? अरे काय गांजा मारून आला का रे?
अच्छा, आईला सर्दी लय. इथे काहीतरी आहे. काय इथे?
हा डोरेमॉन बसलाय तिथं. पाच मिनिटं देतो, वाचून घे पटकन.
Enemies ahead!
काय फालतूगिरी चालली रे तुझी? वाचून घे पटकन, नाही ते बेळात टाकून मारीन तुला.
Help!
Okay sir, ready. ए राक्या पकड.
अजून किती जणांची ऍक्टिंग करणार आहात आपण?
ते लहानपणापासून आवड आहे ना ऍक्टिंगची.
कपरे.
आता निळू फुले.
ॲक्शन.
यमदेव जरी रेडिओ बसून आला का नाही तर आपण अशा ताटात.
कट कट, ताटात नाही रे, थाटात आहे ते. ॲक्शन.
यमदेव जरी रेडिओ बसून आला का नाही तर आपण अशा थाटात उभं राहायचं की आपला अवतार बघून त्या बैलाची फाटली पाहिजे.
कट. फाड फाड, त्यांनी रेड्याची पाडली, तू बैलाची पाड. तिथं बैलाची नाही रे, रेड्याची पाटली पाहिजे. तो डायलॉग नीट वाच.
ए राख्या कोणी?
अरे इकडे बघ ना बाबा, येडा म्हणून बसलो का मी इथं? ए जा घरी तू पण.
सर एक चान्स सर, सर प्लीज.
ए राकेश, अरे कितना रह गया रे इसका?
सर, ये अभी लास्ट है.
चायला काय ऑप्शन नाही, करशील परत. ॲक्शन.
यमदेव जरी रेडिओ बसून आला का नाही.
अरे वा, हे पण संस्कार आहेत वाटतं.
सॉरी.
ॲक्शन.
समिता जरी रेड्यावर.
ए राकेश, गाडी काढ.
सर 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 ऐका ना सर, सर ऐका ना. यमदेव जरी रेडिओ बसून आलं का नाही तर आपण अशा थाटात उभं राहायचं की आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे.
उत्कृष्ट. आता हाच डायलॉग थोबाडावर जरा एक्सप्रेशन आणून बोल. ॲक्शन.
यमदेव जरी रेडिओ बसून आला का नाही तर आपण अशा थाटात उभं राहायचं की आपला अवतार बघून आपलीच फाटली पाहिजे.
ए राकेश, अरे बाहेर निकाल इसको.
सर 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 राकेशची फाटली पाहिजे. सर सर सविता सवि सविता कुठून आली? सर तुमची फाटली पाहिजे.
अरे हाड, या आयच्या ऍक्टर आणलं तुझ्या.
चप्पल फेकतो भाड्या, घेऊ का धोत्रात? बंद करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.